आज मी बनवणार आहे बटाट्याच्या काचऱ्या. तर चला मग तयारी करूया. हे मी 4 बटाटे घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढलेली आहेत, स्वच्छ धुतलेली आहेत आणि मस्तपैकी त्याच्या चपट्या चपट्या कटिंग केलेल्या आहेत, म्हणजे काचऱ्या. आणि मग कांदा चिरलाय, आलं लसूण पेस्ट तयार करून ठेवाले. आता बघूया, कोथिंबीर चिरली आहे, नंतर मी टोमॅटो चिरून ठेवलाय आणि गॅस पेटवलेला आहे आणि त्याच्यावर कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे, त्यात जिऱ्याची फोडणी टाकली, मोहरी टाकल्यात आणि कांदा टाकलाय आणि ते गुलाबी रंगावर परतणार आहे. आणि त्यानंतर मी टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट. तर चला मंडळी, आज कशा काचऱ्या बनवायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या पद्धतीनं. तर मी टोमॅटो पण त्यात टाकणार आहे आणि हे टोमॅटो मी टाकला आहे आणि मस्तपैकी तो परतणार आहे. तर बघा मी कसं छान परतत आहे. आता हा सगळा विरघळलाय टोमॅटो आणि आता ह्याच्यात बटाट्याच्या काचऱ्या मी टाकलेल्या आहेत आणि थोड्याशा तेलात मी परतून घेणार आहे मऊसूत आणि ते तसंच झाकण ठेवणार आहे. बटाट्याच्या काचऱ्या तशाच पाणी न घालता मऊसूत परतल्या की त्या मऊ शिजतात. आणि मग त्याच्या झाकणामध्ये जरा पाणी टाकणार आहे, म्हणजे आपल्याला जरा रसरशीत करायचे, आपल्याला सुक्का अजिबात आवडत नाही. आणि ह्याच्यात मी गरम झालेलं प्लेटमधलं पाणी त्याच्यात टाकलेलं आहे. आता मी झाकून ठेवणार आहे आणि झाकल्यावर थोडा वेळ परतणार आहे आणि नंतर मी त्याच्यात तिखट घातलेलं आहे, ते पण 1.5 चमचा. मागच्या वेळेस मी जास्त तिखट घातलं होतं. आता मी हळद घातलेली आहे, हिंग घातले आणि थोडंसं मीठ घातले. हे कॅप्टन कुकचं मीठ आहे, ते एकदम खारट असते, त्यामुळं जरासंच घातलं की त्याला लगेच चव येते. आणि ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून आता मी झाकण ठेवलेलं आहे. आता छानपैकी परतून ह्याची भाजी केलेली आहे. आता बघूया बटाटा शिजलाय का, तर छानपैकी बटाटा शिजलेला आहे. ठीक आहे ना. तर चला मंडळी, आपण जेवूया. चपाती आणि भात ताटाला लावलेला आहे आणि ही आहे आपली बटाट्याची काचऱ्याची भाजी लाल कलरची. तर बघा किती छान झालेली आहे. तर चला मंडळी, आपण जेवायला घेऊया. येताय ना जेवायला? मी कशी बनवली आहे, ती योग्य बनवली आहे का मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.